दुर्धर आजार किंवा अपघातामुळे आलेल्या अपंगत्वामुळे दिव्यांगांना अनंत अडचणींचा सामना करताना मानसिक आणि सामाजिक आव्हानांना सामोरे जावे लागते. त्यामुळे ते आयुष्यभर सामान्य जीवन जगण्यासाठी संघर्ष करत असतात. अशा दिव्यांग व्यक्तींना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांना स्वावलंबी जीवन जगण्यास मदत व्हावी या उद्देशाने दिव्यांगांची सेवा ही ईश्वर सेवा समजून त्यांच्या वेदना कमी करण्याचा प्रयत्न करत असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट, कोपरगाव येथे fellowship of physically handicap Mumbai व आमदार आशुतोष दादा काळे यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव मोजमाप व आवश्यक साहित्य नाव नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. ते म्हणाले की, अपंगत्वामुळे दिव्यांगांना अनंत अडचणींचा सामना करताना परावलंबी जीवन जगावे लागते. त्यामुळे दिव्यांगांच्या मनात असहाय्यतेची भावना निर्माण होते. त्यांच्या मनातील नैराश्य दूर करून त्यांना जीवन जगण्यासाठी पुन्हा नवी उमेद निर्माण व्हावी व त्यांचे जीवन सुखकर व्हावे यासाठी सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी मोफत कृत्रिम अवयव मोजमाप शिबिरांचे आयोजन करून त्यांना मोफत कृत्रिम अवयव वाटप केले आहेत. यापुढील काळातही कृत्रिम अवयवापासून वंचित असणाऱ्या दिव्यांगांसाठी हे शिबिर सातत्याने सुरू राहील. तसेच दिव्यांग बांधवांना शासनाकडून मिळणारी सर्व प्रकारची मदत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याची ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी दिली. या शिबिरात निकामी अवयव बसवण्यासाठी तंत्रशुद्ध पद्धतीने तपासणी करून कृत्रिम अवयवांचे मोजमाप करण्यात आले. तसेच दिव्यांगांना आवश्यक असणाऱ्या साहित्यांची नोंदणी करण्यात आली असून लवकरच त्यांना कृत्रिम अवयव व साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. याप्रसंगी फेलोशिप ऑफ फिजिकली हँडिकॅप मुंबईचे सदस्य, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, मनसे दिव्यांग सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व दिव्यांग बांधव उपस्थित होते.
आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संयुक्त विद्यमानाने आपण या ठिकाणी अवयव दान तसेच मोजमाप, आवश्यक साहित्य जे दिव्यांग बंधू भगिनींना लागतं असं याचं वाटप आणि मोजमाप अशा या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले फेलोशिप ऑफ हँडिकॅपचे जनरल सेक्रेटरी उल्हास कोळगावकरजी, तसेच त्यांचे executive committee member Shailaja Lamba madam, त्यांचे उपस्थित सर्व सहकारी, उपस्थित सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनी, त्यांच्या समवेत आलेले त्यांचे पालक किंवा त्यांचे मुलं किंवा त्यांचे जे कोणी साथीदार असतील ते, उपस्थित सर्व पत्रकार, आज या ठिकाणी आपण अवयव जे काही कृत्रिम लावायचे असतात याचं मोजमाप या ठिकाणी घेण्यासाठी सर्वांना आमंत्रित केलं. आणि तसेच जे काही साहित्य दिव्यांग बंधू आणि भगिनींना लागतं, त्याच्यामुळे त्यांचं जीवन जरा थोडं सुखकर होण्यासाठी थोडी मदत होते, अशा प्रकारचं वाटप करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी त्या निमित्ताने एवढंच म्हणेल, आपले जे काही दिव्यांग, गरजू, गरीब आणि दिव्यांग अशा सर्वांना मदतीची गरज आहे आणि म्हणून आपण सर्वांना तीच विनंती आहे की आपण यांच्या जीवनामध्ये ठीक आहे, आता त्यांना काही देवाने किंवा काही अपघातामुळं काही त्यांचा अवयव किंवा हातपाय जे असतील त्याच्यामुळे त्यांना त्याला हे करावं लागलं असतं, पण आपण सर्वांनी त्यांना मदत करावी, त्यांना जे काही आधार देण्याची गरज आहे ते करावं. आपलं हे काम एक ईश्वर सेवाच म्हणून आपण समजून त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं पाहिजे असं मी मानतो. आणि या आजच्या या शिबिरामध्ये मोजमाप होणार आहे आणि साधारण एक महिना दीड महिना हे सर्व अवयव त्यांचं मोजमाप हाताचं पायाचं घेतलेलं आहे, हे देण्यासाठी त्या ठिकाणी कालावधी लागला आहे. आणि म्हणून आपण आज मोजमाप झालं तरी थोडा कालावधी लागेल याची त्या ठिकाणी एक माहिती म्हणून या ठिकाणी सांगतो.